ओम नमो भगवते वासुदेवाय. श्रीमद भगवद्गीता. श्री ज्ञानदेवांचा ज्ञानेश्वरी ग्रंथ म्हणजे श्रीमद भगवद्गीतेवरील टीका आहे. महाभारतीय युद्धात अर्जुनानं जेव्हा आपल्यासमोर आपलेच बांधव लढण्यासाठी उभे आहेत असं पाहिलं, तेव्हा राज्यप्राप्तीकरता स्वजनांचा युद्धात वध केल्यामुळे आपल्याला पाप लागेल या समजुतीनं युद्ध न करण्याचा निश्चय करून धनुष्यबाण टाकून दिला. तेव्हा श्रीकृष्णाने अर्जुनाला उपदेश करून युद्धास प्रवृत्त होण्यासाठी केलेला उपदेश म्हणजे भगवद्गीता. भगवंतांनी गायली म्हणून ती भगवद्गीता. भगवद्गीतेची पूर्वपीठिका. महाभारतीय युद्धात आपल्या हक्काच्या राज्याच्या प्राप्तीसाठी पांडवांना कौरवांशी युद्ध करावं लागलं होतं. बारा वर्षांचा वनवास आणि एक वर्षाचा अज्ञातवास या अटींवर द्यूत खेळलं गेलं आणि पांडवांनी ठरलेल्या अटीप्रमाणे आपला वनवास व अज्ञातवास पूर्ण केला. त्यानंतर तरी दुर्योधनाने त्यांना द्यूताच्या पटावर हिसकावलेले त्यांचे राज्य परत द्यायला हवं होतं, पण त्यासाठी तो तयार नव्हता. श्रीकृष्णाने शिष्टाई करून पांडव पाच गावावर सुद्धा संतुष्ट राहतील असं दुर्योधनाला सांगितलं. पण दुर्योधन पांडवांना सुईच्या आकारावर राहील इतकी माती सुद्धा देण्यास तयार झाला नाही. तेव्हा आपल्या न्याय्य हक्काकरता आपल्या बांधवांशी युद्ध करण्या वाचून पांडवांच्या जवळ दुसरा कोणताही उपाय शिल्लक राहिलेला नव्हता. अखेर युद्ध करण्यास दोन्ही बाजूंची सैन्ये कुरुक्षेत्रावर जमली. धृतराष्ट्राला हे युद्ध पाहायचे असेल तर आपण त्याला त्यासाठी दृष्टी देऊ शकतो असं व्यासाने धृतराष्ट्राला सांगितलं होतं. पण धृतराष्ट्राने आपण आपल्या कुळाचा संहार पाहू इच्छित नाही असं सांगून नकार दिला होता. तेव्हा व्यासाने संजयाला दिव्य दृष्टी दिली व धृतराष्ट्राला युद्धभूमीवरील समाचार कळवण्याची व्यवस्था केली. युद्ध सुरू झाल्यानंतर दहा दिवसांनी जेव्हा भीष्म पितामह शरपंजरी पडले तेव्हा संजय रणांगणावरून ती हकीकत सांगण्यासाठी धृतराष्ट्राकडे आला. भीष्म शरपंजरी पडल्याचं ऐकून धृतराष्ट्राला दुःख झालं. त्याने संजयाला कुरुक्षेत्रावरील सर्व वृत्तांत सांगण्याची विनंती केली. तेव्हा संजय धृतराष्ट्राला रणक्षेत्रावरील वृत्तांत सांगण्याच्या अगोदर आपल्याला मिळालेल्या दिव्य दृष्टीविषयी सांगत आहे. तो म्हणतो, व्यासांच्या कृपाप्रसादाने मला उत्तम दिव्य ज्ञान प्राप्त झालेलं आहे. इंद्रियातीत विषय सुद्धा मी या दिव्य दृष्टीमुळे प्रत्यक्ष जाणून घेऊ शकतो. लांबूनच सर्व काही ऐकण्याची शक्ती, दुसऱ्याच्या मनातील गोष्टी जाणून घेण्याचे सामर्थ्य, भूतकाळाचे व भविष्यकाळाचं ज्ञान, शास्त्राच्या विपरीत आचरण करणाऱ्या मनुष्यांच्या उत्पत्तीचं ज्ञान, आकाशात चालण्या फिरण्याची शक्ती मला प्राप्त झालेली आहे. तसेच युद्धाच्या वेळी या शक्ती सामर्थ्यामुळेच मला कोणतेही अस्त्रशस्त्रांचे प्रहार लागू शकत नाहीत.
आता या त्याच्या वचनावरून लक्षात येईल की संजय राजवाड्यात बसून टीव्हीवर पाहिल्यासारखं युद्ध पाहत नाहीयेत, तर तो दहा दिवस प्रत्यक्ष रणांगणावर होता. रणक्षेत्रातील सर्व कानाकोपऱ्यात कुठं काय चाललेलं आहे याची माहिती त्याला व्यासाने दिलेल्या दिव्यदृष्टीमुळे मिळत होती आणि तीच हकीकत तो धृतराष्ट्राला सांगत आहे. महाभारतातील भीष्म पर्वात तेराव्या अध्यायापासून भगवद्गीता पर्व सुरू होते, तरी प्रत्यक्ष गीता पंचवीसाव्या अध्यायापासून सुरू झालेली आहे. तेराव्या अध्यायात भीष्म शरपंजरी पडल्याची वार्ता घेऊन संजय धृतराष्ट्राकडे येतो. नंतर संजय याला धृतराष्ट्र त्या दहा दिवसातील युद्धाची हकीकत विचारतो. मग युद्धाच्या तयारीपासूनचा सर्व वृत्तांत, दोन्ही सैन्यांचे व्यूहरचना, युद्धात विजय प्राप्त होण्यासाठी अर्जुनाने केलेले दुर्गादेवीचे स्तवन हा सर्व भाग तेरा ते चोवीस या अध्यायात आलेला आहे. या भगवद्गीता पर्वात एकविसाव्या अध्यायात कौरवांची विशाल सेना पाहून खरं तर प्रथम युधिष्ठिरालाच विषाद वाटलेला आहे. भीष्मांच्या आधिपत्याखाली अभेद्य व्यूह रचून उभ्या असलेल्या सेनेचा आपण कसा काय पराभव करू शकू अशी त्याला चिंता आहे. आणि अर्जुनाने त्याला आश्वासन देताना म्हटलेलं आहे, न तथा बलवीर्याभ्याम जयंती विजिगीषवः यथा सत्यानृशंस्याभ्याम धर्मे नैवोद्यमेन च. अर्जुन म्हणतो की विजयाची इच्छा करणारे शूरवीर सत्य, सज्जनता, धर्म व उत्साह यांनी शत्रूवर विजय मिळवतात. केवळ बळ आणि पराक्रम यांच्या सहाय्याने विजय मिळवत नाहीत. अर्जुनाने पुढे सांगितले की नारदादींनी सांगितले आहे की यतः कृष्णस्ततो जयः, जेथे कृष्ण आहे तेथे विजय आहे. श्रीकृष्ण हे सनातन पुरुष म्हणजे परमात्मा आहेत. तेव्हा श्रीकृष्ण आपल्या बरोबर असताना आपल्याला कोणत्याही प्रकारची चिंता करण्याचं कारणच नाही. पण प्रत्यक्ष युद्धाला सुरुवात करायच्या वेळी भीष्म द्रोणांना पाहून अर्जुनच हातपाय गाळून बसलेला आहे. त्याचे बीज संजय शिष्टाईमध्ये आहे. जेव्हा सामंजस्याने प्रश्न मिटत नाही असं झालं तेव्हा युद्ध अटळ ठरलं. धृतराष्ट्राला पांडवांचं सैन्य कमी असलं तरी पांडवांकडून दुर्योधनाला पराभव पत्करावा लागेल अशी सतत भीती वाटत होती. म्हणून त्याने युद्धच होऊ नये म्हणून संजयाला त्यांच्याकडे शिष्टाई करता पाठवलं होतं. संजय शिष्टाईचा भावार्थ असा होता की हे कुंतीपुत्रांनो, तुम्ही दयाळू कोमल स्वभावाचे आहात. आपला जन्मही उत्तम कुळात झालेला आहे. आपण सरळ, उदार व लज्जाशील आहात. तसेच कर्माचा परिणाम जाणणारे आहात. सर्व क्षयो दृश्यते यत्र कृष्ण पापोदयो निरयो भाव संस्थः कस्तत् कुर्यात् जातु कर्म प्रजानन पराजयो यत्र समोजयश्च. संजय सांगतो, ज्यामध्ये सर्वनाश दिसून येत आहे, ज्या कर्माने पूर्णतः पापाचाच उदय होणार आहे, ज्या युद्धाच्या शेवटी अभावच हाती येणार आहे आणि ज्या जय व पराजय दोन्ही समान आहेत, ते अत्यंत कठोर युद्ध करण्यास कोणता समजूतदार मनुष्य तयार होईल? पुढे तो म्हणतो की आपण जर कौरवांचा वध केला तर ती चांगली गोष्ट होणार नाही, कारण समम वस्तजीवित मृत्यू नास्यात यज्जीवितम ज्ञाती वधेन साधू. तो वध बंधुजनांचा वध असणार आहे आणि बंधुजनांचा वध करून जगणं हे मृत्यू समान आहे.
कथम हि नीचा इव दौष्कुलेया निर्धर्मार्थम कर्म कुर्युश्च पार्थाः. नीच कुळात जन्म पावलेल्या अधम मनुष्याप्रमाणे आपण कुंतीचे पुत्र हे निंद्यकर्म कसे काय करू शकाल? या युद्धात ना धर्माची सिद्धी ना अर्थाची सिद्धी. अर्जुन तरी माझे वचन नक्कीच ऐकेल. मी मागितलं तर तो प्राण सुद्धा देईल. असा शर्करा व गुंठित निरोप धृतराष्ट्राने हेतू पुरस्सर पाठवलेला होता. त्यातही अर्जुनाकडून जास्त भीती असल्यामुळं त्याने अर्जुनाची विशेष स्तुती केली होती. पापभीरू पांडवांवर त्याचा निश्चित परिणाम होईल असं त्याला वाटत होतं. ही शिष्टाई सफल होऊन पांडवांनी युद्धातून माघार घ्यावी व विनासायास राज्य दुर्योधनास मिळावं असा त्याचा अंतस्थ हेतू होता. नाहीतर असाच उपदेश करून त्याला कौरवांनाही समजवता आलं असतं आणि पांडवांचं पैतृक राज्य त्यांना परत करून हा गृहकलह थांबवता आला असता. जी नीती तुम्ही आम्हाला सांगत आहात त्या नीतीचं आचरण प्रथम तुमच्यापासूनच व्हावे असा निरोप त्यावेळी श्रीकृष्णाने धृतराष्ट्राला पाठवला होता. तसेच सर्व पांडवांनी सुद्धा युद्धाचा मनोदय बोलून दाखवला होता. तोपर्यंत अर्जुनाच्या मनात पापाचा विचार उद्भवलेला नव्हता. पण प्रत्यक्ष युद्धक्षेत्री जेव्हा अर्जुनानं आपले स्वजन पाहिले त्यावेळी त्याच्या मनात पापाचा विचार फोफावला व त्याने युद्ध न करण्याचा निश्चय केला. तेव्हा युद्ध करणे हे कसं श्रेयस्कर आहे व हे कर्म पापप्रद न होण्यासाठी कोणती गुरुकिल्ली आहे हे सांगण्यास श्रीकृष्ण प्रवृत्त झालेले आहेत. त्यावेळी केलेला उपदेशच भगवद्गीता या नावानं प्रसिद्ध आहे आणि त्यावर संस्कृत भाषेमध्ये असंख्य स्पष्टीकरणात्मक ग्रंथ लिहिले गेलेले आहेत. त्यावर ज्ञानेश्वरी हा ज्ञानेश्वरांनी लिहिलेला मराठी भाषेतील पहिला टीका ग्रंथ आहे. त्याच ग्रंथाचा अभ्यास आपण करणार आहोत. हरिओम तत्सत. श्री कृष्णार्पणमस्तु.